नमस्कार मंडळी, तर काळ्या तिखटाचा व्हिडिओ मी साधारण पाच मिनिटाचा टाकलेला आहे, तो नक्की पहा, अगदी सविस्तर आहे. ज्यांनी पाह पाहिला नाही त्यांच्यासाठी सांगते मी. तर ह्यासाठी एक किलो मिरची घेतली मी, अगदी तिखटवाली आहे. कांदाही घेतला आहे, कांदा अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे आपल्याला. खोबरं, धणे, हळकुंड आणि खडा मसाला भाजून घ्यायचा आहे अगदी थोडेसे तेलावर, फार जास्त तेल टाकायचं नाही. आणि आपल्याला धणे, मिरची, हळकुंड आणि मसाला हे वेगळं ठेवायचं आहे, कारण खोबरं, कांदा आणि लसणामध्ये नाही वाटायचं ते. तर हे पहा, मिरची, मी धणे आणि हळकुंड, खडा मसाला, मीठ टाकून वाटून घेतलं आहे सर्व व्यवस्थित. कांदा, खोबरं आणि लसूण बाजूला वाटून घेते आणि नंतर त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे दुनून घ्यायचं आहे. तर दुनून घेतल्यानंतर आपला हा काळा मसाला एकदम रेडी झाला आहे, खूप सुंदर सुगंध सुटला आहे.